अमरावतीवरून बडनेराकडे येणाऱ्या दुचाकी वाहनाला अज्ञात बोलेरो पिकअप वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वाराचा अंत झाला, तर एक जखमी झाल्याची घटना शनिवारच्या रात्री बडनेरा रेल्वे उड्डाणपुलावर 11:30च्या दरम्यान घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, शनिवारी रात्री 11:30च्या दरम्यान संघराज संपत डोंगरे वय 32 वर्ष, राहणार लड्ढा प्लॉट बडनेरा, साहिल अशोक माटे हे दोघे अमरावतीवरून बडनेराकडे दुचाकी वाहनाने येत होते. बुलेट दुचाकी वाहन क्रमांक MH 30 Q 1 या दुचाकीवरून दोघेही आपल्या वाहनाने घरी परत येत असताना भरधाव वेगाने विरुद्ध दिशेने येत असलेल्या पांढऱ्या रंगाच्या अज्ञात बोलेरो पिकअप वाहनाने जोरदार धडक दिल्यामुळे दोघेही जागेवर पडले आणि पडल्यामुळे त्यांना जबर मार लागल्याने एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर दुसरा साहिल माठे गंभीर जखमी झाला होता. या अपघातामध्ये डोक्याला जबर दुखापत झाल्याने संघराज संपत डोंगरे याचा अधिक रक्तस्रावामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाला. एकुलत्या एक मुलाचा अपघाती मृत्यू झाल्याने या घटनेमुळे बडनेरामध्ये मोठी शोककळा पसरली. या संदर्भात बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक 127/25 भारतीय न्यायसंहितानुसार कलम 281, 106/225/B नुसार अज्ञात वाहनचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बडनेरा पोलीस करत आहे. भरधाव व निष्काळजीपणे सुसाट वेगाने वाहन चालविणाऱ्याकडूनच एकाच महिन्यात दोन निरपराधांचे प्राण घेतले. ही गंभीर बाब पोलीस यंत्रणा व वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांना आव्हान देणारी ठरत आहे. आता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी या गंभीर बाबीवर काय उपाययोजना करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बडनेरावरून सलोनी मच्छिंद्र भटकर, BCN news. आपण पाहत रहा BCN news Badnera.